नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणूक 2024ची धमाल आणि जनतेच्या मनातील भावना, कोण जिंकणार कोण हरवणार, यंदाची निवडणूक ही फक्त मतांसाठीच असणार का की मतदार आता जागृत झाले, हे सगळे या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नांदगाव विधानसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचा निष्ठावंत कडवट शिवसैनिक संतोष बळीद यांनी शेडू ठोकला आहे. तर नांदगावमध्ये दहशत मोडत गद्दारांना धडा शिकवण्यासाठी त्यांनी गेल्या काही दिवसापासून मुक्काम ठोकलाय. नांदगाव तालुका प्रमुख संतोष गुप्ता यांनी अंमली पदार्थ ठेवण्याच्या बनावट प्रकरणात अटक केल्यानंतर येथील शिवसैनिकांमध्ये जोश भरलाय. संतोष बळीद महाविकास आघाडीतील ठाकरे गटाचे उमेदवार गणेश धात्रक यांच्या प्रचारासाठी रणांगणात उतरले आहेत. त्यांनी शहरातील सर्व भागात गुप्त कुटुंबीय व शिवसैनिकांबरोबर पिंजून काढत प्रचार सुरू केला असून त्यांना चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर आमदार सुहास कांदे यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केल्यानंतर निष्ठावंत शिवसैनिकांनी ठाकरे यांना साथ दिली. त्यात संतोष बळीद यांचाही समावेश आहे. संतोष बळीद लहानपणापासून शिवसैनिक म्हणून काम करत आहे. माजी आमदार राजाभाऊ देशमुख यांचे सहकारी म्हणून त्यांची मोठी ओळख आहे. शहरी भागाप्रमाणेच त्यांची ग्रामीण भागात देखील चांगलीच पकड आहे. धाडसी व आक्रमक स्वभाव असलेला संतोष बळीद यांनी मनमाड नगरपालिकेत 2 वेळेस नगरसेवक व विविध पदे भूषवली आहेत. नागरिकांच्या समस्या घेऊन रस्त्यावर आंदोलन करणारा कडवट शिवसैनिक म्हणून ते नेहमीच चर्चित असतात. त्यांच्या नांदगाव मुक्कामामुळे शिवसैनिकांची फारकत घेऊन गद्दारांना चांगलीच धाडसी भरली आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.